माणूस आणि हत्तींचं 1200 वर्षाचं अतूट नातं आता संपवणार का? नांदणी मठाच्या पवित्र परिसरात मागील 1200 वर्षापासून हत्तीचं संगोपन प्रेमानं, श्रद्धेनं संगोपन होत आहे. केवळ परंपरा म्हणून नव्हे, तर हत्ती आणि माणसामधील सजीव आणि संवेदनशील बंध एक सांस्कृतिक वारसा म्हणून इथं जोपासला गेलाय. हत्ती म्हणजे ताकद, समर्पण आणि निष्ठेचं प्रतीक. त्याचबरोबर हा आपल्या परंपरेचा, अध्यात्माचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. नांदणी मठानं या नात्याची सेवा केली. पाळलेले हत्ती हे कुठल्याही प्राणी संग्रहालयाचं प्रदर्शन नव्हते, तर ते कुटुंबाचं एक सदस्य होते. तेथील प्रत्येक व्यक्तीनं लहान सहान गोष्टींपासून त्यांच्या आरोग्यापर्यंत प्रत्येक क्षणी हत्तींवर मातृवत प्रेम केलंय. पण आज या नात्यावरच प्रश्नचिन्ह उभे राहिलंय. अंबानीसारख्या उद्योगपतींनी आपल्या मुलाच्या स्वप्नासाठी वनतारा प्रकल्प उभारला. पैसा, सत्ता आणि पोषण यावर आधारित त्यांच्या या भव्य प्रकल्पासाठी न्याय व्यवस्थेनं परंपरा, श्रद्धा आणि इतिहास यांना झुकवलं असं समाजाला वाटत आहे. ज्यावेळी धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर डिझेल भरत होते, त्याच काळात नांदणी मठानं हत्तीचा सांभाळ सुरू केला होता. आज त्यांच्या गगनाला भिडणाऱ्या साम्राज्यानं एका प्राचीन परंपरेला विस्थापित करण्याचा प्रयत्न चालवलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी म्हणतात, आता माधुरीसाठी न्याय मागायचं कुणाकडे? माधुरी ती एक हत्तीन जी नांदणी मठात वाढली, खेळली, प्रेमात नाहलेली, आज तीच आपल्या घरट्यापासून दूर केली जात आहे. तिच्या डोळ्यात असलेले अश्रू कोणाला दिसत नाहीत का? हे केवळ प्राण्यांचं नव्हे, तर एका समाजाच्या श्रद्धेचं, संस्कृतीचं, अस्तित्वाचं विस्थापन आहे. प्रश्न फक्त एवढाच नाही की हत्ती कुठं ठेवायचा. प्रश्न आहे की 1000 वर्षांची संस्कृती आणि माणुसकी पैसा आणि पॉवरसमोर झुकणार का? असंवेदनशील निर्णय जर न्यायाच्या नावाखाली घेतले जात असतील, तर अण्णाभाऊ साठेंच्या शब्दात न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली हे सत्य वाटू लागतं, असं मत स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी मांडलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी, न्यायालयानं केवळ कायद्याच्या अक्षराला नाही तर संस्कृतीच्या आत्म्याला समजून घेतलं पाहिजे. हत्तीच्या काळजीची, संस्काराची परंपरा ही केवळ भावनिक नव्हे तर मानवतेची आहे. वनतारा प्रकल्पासारख्या श्रीमंत प्रकल्पांपुढं एक पवित्र परंपरेचा बळी देऊ नये. हत्ती म्हणजे प्राणी नाही, तो माणसाच्या मनातला देव आहे. तो बाजारात नेऊन विकायचा विषय नाही.